Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
भारतीय हवाई दलाने केलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे देशाची ताकद सिद्ध झाली असून सैनिकांच्या शौर्याला सलाम करण्याच्या दृष्टीने राज्यभरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार 20 मे रोजी बुलढाणा शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली. भाजप नेते विजयराज शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोरून निघालेली तिरंगा रॅली पुढे संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गल्ली, कारंजा चौक, चिखली रोड, सर्क्युलर रोड मार्गे शहीद जवान स्मारकावर पोहोचले. या ठिकाणी शहीदांना अभिवादन करण्यात आले. भारतीय सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी व त्यांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आल्याचे विजयराज शिंदे यांनी सांगितले. याप्रसंगी कर्नल सुहास जतकर यांनी देखील आपले मत मांडले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सेनेने केलेली कारवाई जिव्हारी लागल्याने पाकिस्तानने भारताविरुद्ध हवाई हल्ले करण्याचे प्रयत्न केले होते, परंतु भारताने हवेतच सर्व हल्ले हाणून पाडले व चोख प्रत्युत्तर दिले. भारतीय हवाई दल तसेच संपूर्ण सैनिकांचा अभिमान असल्याचे प्रतिपादन जतकर यांनी केले.
शतकापासून पाकिस्ताननी आतंकवाद हा एक हत्यार वापरला होता आणि भारताला छळण्याचा प्रयत्न केला होता आणि तो वारंवार वारंवार वाढतच होता. आणि सगळ्यात जास्त त्यांनी म्हणजे जर का हा छळवाद आतंकवादाने मांडला होता, तो होता जम्मू अँड काश्मीरमध्ये. आपण नेहमी बोलणे चालणे व्हायचे, छोटे मोठे बॉर्डर स्क्रिमिशेस व्हायचे, पण फुल फ्लेज्ड ॲक्शन यावर्षी भारताने घेतलेलं आहे. आणि अशी ॲक्शन घेतलेली आहे की जे शहीद आपले जवान झालेले आहे त्यांच्या स्मृतीला वळून सांगतो की आम्हाला सैनिकांना खूप आनंद वाटतो की एकदाच धडा शिकवला म्हणजे पुन्हा हे जे दुश्मन आहे, पाकिस्तान आहे, आपल्याशी लढायची हिंमत करणार नाही. आणि इंग्लिशमध्ये म्हणतात, "Fear is the key." जी भीती वाटली पाहिजे दुश्मनाला आपल्याबद्दल, ती भीती निर्माण आपण केलेली आहे. शहीद सैनिक तर तीनच गोष्टीसाठी लढतो, नाम, नमक आणि निशान. आज ही निशाणाच्या नावानं आपण तिरंगा रॅली काढली. आम्हाला आमचं ऊर भरून येतं त्या ह्याच्यासाठी की आमच्या ज्या शहीद, जे शहीद होतात, जे जवान आहे, त्यांच्यासाठी तुम्ही एवढं मोठं करता. आणि ज्या निशाणासाठी आम्ही लढतो, ज्या निशाणासाठी आम्ही मरतो, त्या निशाणाच्या नावानं ही रॅली काढलेली. आम्ही माजी सैनिक आणि आजी सैनिक आणि त्याच्या कुटुंबियाच्या वतीने सर्व जणांचे फार फार आभार मानतो आणि आम्हाला फार गर्व आहे या रॅलीचा.
अपने पहलगाममध्ये पाकिस्तानच्या दहशतवादी अतिरेकी हल्ल्यामुळे निष्पाप पर्यटकांचा जो बळी गेला, त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा बदला घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय नौजवान आणि महिला अधिकाऱ्यांनी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. भारत यावेळेस एवढ्यावरच थांबला नाही, तर पाकिस्तानच्या एअरबेसवर हल्ले करून त्यांची वायुसेनेची पूर्ण व्यवस्था उद्ध्वस्त केली. पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. पाकिस्तानला भारताच्या हवाई हद्दीमध्ये सुद्धा घुसू न देण्याचं काम आमच्या भारतीय जवानांनी केलंय. ज्या जवानांचं हे शौर्य संपूर्ण देशामध्ये आज गौरविल्या जात आहे. तिरंगा रॅली प्रत्येक ठिकाणी काढून देशाच्या जवानांना, त्यांच्या शौर्याला सलाम केला जातोय, सॅल्यूट केला जातोय व जे जवान शहीद झाले त्यांना या ठिकाणी वंदन केलं जाते आहे. मला अभिमान आहे, गर्व आहे की संपूर्ण देश आज जवानांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि जवान स्वतःच्या छातीला माती लावून, प्राणाचं बलिदान करून या मातृभूमीचं रक्षण करताय. मी भारतीय जवानांना तमाम जनतेच्या वतीनं या ठिकाणी सॅल्यूट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.